नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वडकीच्या पारंपरिक हिंदकेसरी मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आलेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफलसुद्धा दाखल झाले बघा या वडकीच्या पारंपरिक हिंदकेसरी मैदानामध्ये. काय शेकोटी झाली काय घ्यायची?
हो.
काय मुक्कामीच होतं काय इथे?
नाही हो, सकाळी आलो.
मग नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय लवकर निघालेला आज?
रात्री निघालो 2ला.
थंडी वाजते.
थंडी वाजते.
आज कसं काय नियोजन रायफलचं?
आज मथुर आहे, राहुल बायचा.
बिनजोडचा बादशाह. कसं नियोजन झालं काय, कसं काय?
दादाचाच नियोजन झालं, राहुल दादा.
बर, दोन्ही पब्लिकनं पळणारी बैल <laughs> पहिल्यांदाच पळणारी जोडी.
पहिल्यांदाच पळतोय हो.
बर, चालतंय दाजी, शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हो, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. आमचं फलटणपाशी सोनवडी गाव आहे.
बर, आज कोणते बैल आणलेत कसं काय?
ही सोनवडीकरांचा रोमन आहे आणि
मित्रांनो, सोनवडीचा रोमन आलाय बघा. आणि पलीकडचं
मिरडेकरांचा मथुर आहे.
मथुर. का आज कसं काय नियोजन?
आज नियोजन आहे चांगलं बऱ्यापैकी.
बर, भागातलीच बैल आहेत का पायऱ्याला कसं काय?
हो, भागातलीच आहेत आमच्या, पण पाहुणे रावळ्यांची जवळची बैल आहे.
बर, हां, बर बर. आज काय अपेक्षा आहे, कसं काय हिंदकेसरी मैदान?
आहे आहे अपेक्षा आता काय परमेश्वराच्या ह्याच्यावर. आपलं काय तुमच्या आमच्या पैसे काय आहे.
हां, बरोबर, चालतंय. बैल पळली तर सगळे आहे.
हो, सगळं सगळं.
चला,
हा.
शुभेच्छा तुम्हाला. फाटी वगैरे पाहिली का नाही?
नाही पाहिले नाही नाही, आम्ही रात्री 2 वाजता आलोय, पण फाटीव काय अजून नाहीत नेली.
आत्ता झालं काय? बर,
आता थोडा उशीर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आणि हे बैलगाडी मालकच करू शकतो फक्त, कारण एवढे थंडी 2 वाजता रात्री आलाय तुम्ही मैदानामध्ये.
हो, 2 वाजता.
चला, शुभेच्छा. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
ठीक नाही.
बर, आज कोणता बैल आणलाय कसं काय?
शंकर.
शंकर आला मित्रांनो चिंचनेरकरांचा. आणि पलीकडचा
चित्ता आणि तिथला
चित्ता निगडीचा. आज कसं काय पायरा वगैरे नियोजन?
पहिला बिरा काय मालकाला माहिती.
बर बर, कसं वाटतंय मैदान? काय मुक्कामी होतं का आज आलाय?
नाही, 3 वाजता आलो.
3 वाजता आलाय. चला, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय म्हणताय, नाश्त्याची तयारी?
नाश्त्याची तयारी.
गाव कोणतं तुमचं?
वडी. वडी.
वडी. आज कोणतं कुणाला घेऊन आलात कसं काय?
अंजीर.
अंजीर आला मित्रांनो वडीकरांचं. आज नियोजन कसं आहे काय पायरा वगैरे?
नियोजन शेटने केलेलं आहे.
बर बर. थंडी वाजते काय? अड्ड्यावर नाही बघत, इथे स्वतःच बनवतं प्रत्येक अड्डे.
हो, स्वतः स्वतः बाहेर आले की स्वतः बनवले.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला,
दारा झाले ते.
पाणी पाणी.
पाणी. बर, आज कसं काय, गाव कोणतं तुमचं?
वडी.
वडी. अंजीरच आणलं काय आज? पायरा वगैरे काय माहिती का काय?
मुंबई शिकणे गेला पाहिजे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
कोरेगाव.
बर, आज कोणाला आणले काय?
राजा.
राजा आला मित्रांनो कोरेगावचा. किती वाजता निघाले दादा?
कोरेगाव
किती वाजता निघालेलं म्हटलं?
रात्री 10:30 वाजता.
बर बर. आज कसं काय पायऱ्याचं नियोजन काय?
आता इथला वडकीतलाच बैल आहे.
बर, आज काय अपेक्षा आहे राजाकडून? वडकी हिंदकेसरी मैदान.
चांगली गाडी पळत.
बरं, कुठल्या खांदी पोहतो हा?
उजवीला पळत.
उजवीला. आणि मैदान चालू सीझनला कुठली झाली आता?
चालू सीझनला आत्ता पावसाळ्यानंतर आत्ता पहिल्यांदाच बाहेर.
पहिल्यांदाच बाहेर काढले. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. ठीक आहे, पण आलाय बघा. आणि अलीकडचं काय नाव आहे हिचं? राणा. दादा, आज कसं काय नियोजन? बर बर. किती वाजता निघालेलं काय?
7 वाजता निघालो.
7 वाजता रात्री काल?
काल निघालो.
बर बर. काय सांगाल दादा, बरेच वर्षापासून पाहताय वडकीकरांचं मैदान, कसं वाटतंय काय?
चांगला की नियोजन.
हां, आणि या वर्षीपासून हिंदकेसरी मान भेटणार आहे फायनलचा, जो बैलगाडी मालक असणार आहे त्याला, त्याचा आनंद कसा आहे बैलगाडी मालकाला?
आनंद काय आनंद, गंगात मावे नसता आहे ना आनंद.
हा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आमचं सातार तांड, संभाजीनगर.
बर बर. आज कोणता बैल आणलाय काय?
मंत्र मानलं.
मंत्र मानलाय. आत आहे का काय?
आतमध्ये.
पूर्ण प्रत्येक मैदानात तंबू असतो काय तुमचं? जोरदार केलाय हा?
हो.
म्हणजे बैलाला कुठल्याही प्रकारची थंडी वाजत नाही, काय नाही काय नाही. मंत्रम बघूयात मित्रांनो आपण आतमध्ये. मंत्रम आलाय, मंत्रम. आज कसं काय नियोजन मंत्रमचं?
चेंडू बरोबर.
चेंडू उठलं?
ते आमचे संभाजीनगरच.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.